नमस्कार. आता अक्षय तृतीयाचा दिवस असतो आणि सीमा ही रमासाठी काही दागिने घेऊन येते आणि म्हणते, रमा हे घे, मी तुझ्यासाठी दागिने आणले आहेत. तेव्हा रमा म्हणते, आई कशासाठी, मला या दागिन्यांची हौस नाही, माझा एकच दागिना आहे अक्षय, तो बास झाला माझ्यासाठी. तेवढ्यात अक्षय रमा अक्षय नावाचं मंगळसूत्र घेऊन येतो आणि ते रमाच्या गळ्यात घालतो. आता रमा खूपच खुश होते, कारण रमाला तेच महत्त्वाचं असतं आणि आपला नवरा अक्षय, तिला दागिन्यांची हाव नसते. आता सीमा म्हणते, खरंच खरंच माझ्या रमाला पहिल्यापासून कसलीच हाव नाही आहे. तेव्हा अक्षय म्हणतो, मग आई बायको कोणाची आहे? तर आता इथे आजीने प्लॅन केलेला असतो की रमा आणि माही मिळून मुकादमांना फसवतायत. आता रमाऐवजी माही अक्षयची बायको झाली तर मला आवडेल, म्हणून तिने काही माणसांना हाताशी धरून प्लॅन केलेला असतो. आता सर्वजण तयारी करत असतात आणि आता अक्षय आणि रमा हे पाटावर बसतात. आता गुरुजी मंगलाष्टका म्हणणार, तेवढ्यात समोर माही रमासारखी सेम रमासारखी साडी नेसून रमासारखी नटून थटून समोर येते. आता सर्वच जण माहीकडे बघत राहतात. आता भर लग्नामध्ये आलेली माही ही सेम रमासारखी दिसते हे बघून अक्षय हादरतो. अक्षय म्हणतो, रमा? तेव्हा रमा म्हणते, अहो मी रमा आहे. तेव्हा मग ही कोण आहे? आता सर्वच जण तिच्याकडे बघत राहतात. आता सीमा गोंधळून जाते. सीमा, आनंद, अभि कोणालाच काही समजत नाही. रमासारखी ही दिसणारी दुसरी कोण आहे? आपली रमा परत आली आली की काय असं सगळ्यांना वाटतं. आता सीमा म्हणते माहीला, रमा रमा तू परत आलीस? तेव्हा अक्षय म्हणतो, आई रमा तू परत आलीस म्हणजे मग ही माझ्या बाजूला बसलेली कोण आहे? तेव्हा सीमा म्हणते, ती माही आहे. अक्षय म्हणतो, माही? कोण माही? काय चाललंय, मला काहीच समजत नाही. तर आता सीमा घडलेला सगळा प्रकार सांगते. आता आपली रमा म्हणते, आई मी माही नाही, मी रमा आहे. तुम्हाला एवढंच माहीत आहे, पुढे माझी आणि माहीची भेट झाली आणि आम्ही दोघींनी मिळून ठरवलं. आता माहीने मला इकडे अक्षयकडे पाठवलं आणि ती तिच्या देविकाच्या तिच्या सावत्र आईच्या घरी गेली आणि मी अक्षयकडे आली आहे. मी खरी रमा आली आहे हे मी तुम्हाला नाही सांगितलं, कारण माहीनेच मला सांगितलेलं की नको सांगूस म्हणून. आणि आता माही तू स्वतःहून इथे आलीस, कशासाठी? का सांगितलं होतं ना आपण दोघींनी एकत्र असे समोरासमोर यायचं नाही म्हणून, तू का आलीस इथे माही? तेव्हा माही म्हणते, अगं रमा काय करू मी, तुमचं लग्न होताना मी नाही बघू शकत. माझं अक्षयवर आता प्रेम झालं आहे, मला अक्षय आवडतो, मी अक्षयला सोडून नाही राहू शकत. आता रमाला खूप राग येतो. रमा येऊन माहीच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली असं बोलायची? 1-2 महिने माझ्या नवऱ्यासोबत राहिलीस तर लगेच तुला प्रेम झालं? अजिबात नाही, अक्षय माझा आहे आणि माझाच राहणार. अक्षय तर मोठा गोंधळून गेलेला असतो. अक्षयला काय करावं हे समजत नसतं. आता सीमा म्हणते, नक्की खरी रमा कोण आहे? आपली खरी रमा. अक्षयच्या बाजूला बसलेली रमा म्हणते, मी खरी रमा आहे आई, ही माही आहे. माही म्हणते, मी खरी रमा आहे. आता माही आणि रमामध्येच भांडण चालू झालेली असतात. आता रमा म्हणते माहीला, माही का तू असं करतेस, का तू माझा संसार मोडतेस? अगं अक्षय तुझ्यावर कधी प्रेम करू शकतच नाही, अक्षयचं फक्त रमावर प्रेम आहे, ते म्हणजे माझ्यावर. तेव्हा माही म्हणते पण काय करू आता, तुझा नवरा मला आवडायला लागला आहे, मग आता मी त्याला सोडून नाही राहू शकत ना. तर आता रमा काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.